सीपी चषक क्रिकेट स्पर्धेमध्ये MIDC police स्टेशननं अजिंक्यपद पटकावलं आहे.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या 32व्या वर्धापन दिनाच्या अनुषंगानं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली 9 ते 11 जुलै दरम्यान पोलीस कमिशनर ट्रॉफी सीपी चषक क्रिकेट स्पर्धा पोलीस मुख्यालय इथं आयोजित करण्यात आली होती. सदर स्पर्धेमध्ये सर्व पोलीस स्टेशन, गुन्हे शाखा मुख्यालय, QRT पथक, वाहतूक शाखा, पोलीस आयुक्त कार्यालय, पोलीस आयुक्त कार्यालय टीम यांच्या एकूण 12 टीमनी सहभाग नोंदवला होता. या 12 टीमचं ABCD अशा 4 गटांमध्ये वर्गीकरण करण्यात आलं होतं. यामध्ये जेल रोड पोलीस स्टेशननं अंतिम फेरी गाठली, तर दुसऱ्या सामन्यात MIDC police स्टेशननं अंतिम फेरीत प्रवेश केला. अंतिम सामन्यात जेल रोड पोलीस स्टेशननं नाणेफेक जिंकून 8 षटकात 4 बाद 98 धावा केल्या. यामध्ये वसंत माने 42, विनोद दांडगे 25 धावा, हरीश पवार 20 धावा, तर गोलंदाजीमध्ये MIDC संघाकडून राजपाल सरवदे, प्रवीण वाघमारे, महेश अरकाल यांनी प्रत्येकी एक खेळाडू बाद केला. या धावसंख्येचा पाठलाग करताना MIDC police Thane संघानं 7.4 षटकात 4 बाद 99 धावा करून विजय मिळवला.